मकर संक्रांतीनिमित्त स्नेहमिलन व सेवा सत्कार समारोहाचे भव्य आयोजन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या मान्यवरांचा 14 जानेवारीला सकाळी 11 वाजता सेवा सत्कार करण्यात आला. दीप प्रज्वलनाद्वारे या कार्यक्रमाचे शुभारंभ करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून सुश्री डॉक्टर माधवी लताजी, विशेष अतिथी म्हणून देवळी विधानसभा क्षेत्राचे आमदार राजेश बकाणे आणि महाकाली शिक्षण संस्थेचे प्रमुख पंडित शंकर प्रसाद अग्निहोत्री यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी सत्कारमूर्ती प्रसिद्ध कवी डॉक्टर मिर्झा बेग यांनी शेतकऱ्यांच्या व्यथेवर भावपूर्ण कविता वाचून उपस्थितांच्या मनाला भिडवले. तर सुश्री डॉक्टर माधवी लताजी ह्या म्हणाल्या, युवा पिढीला वेळेची किंमत समजावून सांगणे गरजेचे आहे. आपली ओळख निर्माण करण्यात आपण विसरत चाललो आहोत. आपण सोशल मीडियाची शिकार झालो आहोत. भारत पुण्यभूमी आहे, याची जबाबदारी आपली आहे, असे त्या म्हणाल्या. 14 जानेवारीला सकाळी 11 वाजता सुरू झालेला हा कार्यक्रम दुपारी 2 वाजता यशस्वीरित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या जय महाकाली शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी व वर्धेतील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित होते.
कि आज हमारे बीच मिर्जा साहब हैं. इन्होंने बताया कि मैं उस वक्त यहां पर आता था और सोटे के साथ बैठता था और मैं उस वक्त राजकारण में था. जब मेरी रोज 2-4 दिन में मीटिंग होती तो बेग साहब वो मेरे पास आते, "भाऊ, कसंही करा, माझ्या दोन कविता तरी होऊन जाऊ द्या सोशालिस्ट चौकात." अरे क्या सोटेजी, तुम्ही त्याच त्या कविता म्हणता. कोणत्या म्हणतो मी? येन्न रे बापू खेळलो गोया, आता कोण म्हणतो फुटला डोया. बस यही है क्या? अरे नहीं, दूसरी है मैंने माझ्या. येन्न रे शामराव कहाण खांड, आणि तुही गेली बांड बाण, माही गेली बांड. डॉक्टर साहब, अर्थ समझा कि नहीं? नहीं समझा क्या? <laughs> बांड का मतलब है ज्वारी पकी लेकिन उसका भुट्टा नहीं आया और उसमें ज्वार के दाने नहीं पटे, तो वो बोलता है, ये न रे शामराव कहाण खांड, अबे तू ही गेली बांड और माही गेली बांड, तेरा भी नहीं पका और मेरा भी नहीं पका. <laughs> किसान की हकीकत को बताने वाले वो सोटे जी, और मेरे साथ कई कविताएं हुई, उसको अभिव्यक्त करने वाले मिर्जा बेग साहब।
तर हे असं आम्ही थोडे थोडे विनोद सांगतो. शेतकऱ्याबद्दल आम्हाला काही सांगायचं असलं तर आम्ही कोणत्याही पार्टीचे माणसं नाही, आम्ही साहित्यिक पार्टीचे माणसं आहोत. मी जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा लोकांना सांगत होतो की काँग्रेसनं शेतकऱ्याला पाण्यात बुडवलं, मग BJP आली, यायनं त्याला पाण्याच्या बाहेर काढलं, त्याचे कपडे काढले, पुन्हा पाण्यात बुडवलं. मी 10 वर्षाआधी 5000 रुपये क्विंटलच्या भावानं सोयाबीन विकलेला माणूस आहो. मी आता 3500 रुपयाच्या भावानं सोयाबीन विकून राहिलो. कविता लिहिण्याच्या दोन पद्धती आहेत. एक पद्धत म्हणजे पास से जो गुजरी जब एक हसीना, माथे से चू पड़ा दो बूंद पसीना, फिर से मजनू लैला पे शैदा हुआ, हिंदी में नया कवि और पैदा हुआ. म्हणजे ती पाहताच बाला कलिजा खलास झाला. आणि दुसरी पद्धत अशी की जब दर्द पेट में होता है, जब दिल में कोई रोता है, जब मन में नहीं कुछ बचता है, तब कवि कविता रचता है. सारी धरा भी साथ दे तो और बात है, सारी धरा भी साथ दे तो और बात है, पर तू जरा भी साथ दे तो और बात है. चलने को एक पांव से चलने लगे हैं लोग, मगर दूसरा भी साथ दे तो और बात है.